स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय माधवराव माने यांची एकशे तीनवी जयंती साजरी झाली. स्वातंत्र्य सैनिक हनुमंतराव राडे यांच्या हस्ते माने यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर मोफत नेत्र शिबिराचे उद्घाटन काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. देशातील ब्रिटिश धार्जिणे सरकार घालवण्यासाठी स्वर्गीय माधवराव माने यांच्यासारखे क्रांतिकारक निर्माण होणे आवश्यक आहे, असे संतोष पाटील म्हणाले. एकशे पंचवीस रुग्णांची तपासणी करून मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले. मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णांचे मोफत ऑपरेशन करण्यात येणार आहे. यावेळी ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी, राजेंद्र कुंभार, प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, हसन देसाई, डॉक्टर जयपाल चौगुले, वसंतराव नवले, योगेश देसाई, मोहनराव देशमुख, रघुनाथ नार्वेकर, विलासराव साळुंके, रामचंद्र पवार, जयसिंग सावंत, सन्मती गोंडासे, दशरथ ढोले, अजितराव ढोले, अशोकराव पाटील, शामराव माने, व्ही आर पाटील, दत्तात्रय पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे संयोजन अनिल माने यांनी केले.
आजच्या जयंतीच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की देश स्वातंत्र्य होण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यावेळेला आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यावेळेला तो स्वातंत्र्य झाला. परंतु जे खरं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे होते ते स्वातंत्र्य अजूनही आजही मिळत नाही. कारण काही राज्यकर्ते ब्रिटिश धार्जिन आणि ज्या पद्धतीने ब्रिटिश गेले तरी पण त्यांची जी काय तोडजोड नीती होती ती नीती सुद्धा अजून अवलंबून अनेक लोकांवरती अत्याचार करून त्या आपल्या पक्षात घेण्याचं काम किंवा त्यांनी त्यांच्या मागे अनेक ज्या सरकारी योजना, सरकारी ज्या स्कीमा असतात त्या योजनेचा लाभ पूर्वी घेतला, परंतु त्यांचं काही नुकसान झालं असेल किंवा फायदा झाला असेल त्याची पूर्णपणे शहानिशा करण्यासाठी काही सीबी सारख्या कंपन्या त्यांच्या मागे लागून त्यांना आपल्या जाळ्यामध्ये ओढत आहे, आपल्या पक्षामध्ये ओढत आहे आणि अनेक अत्याचार ह्या देशामध्ये आता सध्या चालू आहे, राज्यात आणि देशामध्ये. अशा जातीचं, अशा ब्रिटिश धार्जिक लोकांचं हे सरकार आहे. या सरकारच्या विरोधात आजच्यासारखे माधवरावजी माने क्रांतिकारक जे स्वातंत्र्य सैनिक झाले त्याच पद्धतीने क्रांतिकारक आता निर्माण व्हावेत अशी माझी इच्छा आहे. कारण ह्या सरकारच्या वेळेत दुसरा लढा देण्यासाठी आपण क्रांतिकारक ह्या देशात, ह्या जिल्ह्यामधून परत तयार होणे काळाची गरज आहे. कारण ह्या लोकांना हकलण्यासाठी एक नवीन क्रांती झाली पाहिजे अशी या निमित्ताने मी आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं आपल्याला माझ्या भावना ते व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद.